नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे. आता गणपती जवळ येतात, तर मी माका शॉपिंग करूची आहे थोडीफार. तर आम्ही शॉपिंगसाठी कुठे चाललो आहे तुमका व्हिडिओत कळतलाच. तर आजचं ब्लॉग शॉपिंगवर होतलो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्यासोबत कोण आहेत, काय आहे तुमका सगळा कळतला. तर चला आज शॉपिंगला जाऊया. आपल्या इकडे शॉपिंग करूची ना, आपण बाहेर जातो शॉपिंग करू. तर कुठे जातो हे तुमका व्हिडिओत कळतला. तर बघूया पुढे कसं काय होतं. तर चला जाऊया पटपट. आम्ही म्हापशा गेलो आणि हे बघा, आमच्या तिघातल्या एकाक पण माहित नाही कुठे जाऊचं आता.
म्हातारीची कळा.
अरे, काहीतरी स्वस्त गावात तर घेऊन जाऊचं आपल्या.
हो, मागायला आम्ही कुडासो घेतलं म्हणून सांगायचा.
अगोदर आपण कपड्यांच्या शॉपमध्ये जाऊया.
तिकडून जाऊया का इकडे जाऊया?
सारखं इकडे जाऊया, नंतर रिटर्न इकडे येऊया ना. इकडे जाऊया.
खंयतरी एक ह्या आता कंटाळा येईल.
सारिका, पैसे किती आहेत सांग.
माहित नाही.
ते तिच्याकडे फ्रुट्स बघ. सो सो मंडळी, आम्ही कुडा सावंतवाडी टाकून इलो म्हापशाक शॉपिंगसाठी. हे बघा.
हे चांगलं वाटतं ना?
बरं वाटतं. व्हाईट घेतो.
काय करू, ब्लॅक वर बरं वाटतं ना? हो, शिलाई हो.
बरं हो ना कपडो पण.
कपडा बरं हा.
घे.
तू काय घेतं?
माका व्ही नको, मग गोल बघते.
गोल गळ्याचं नाही हा.
काहीच नाही ना?
सगळं व्ही मध्येच हा. हे असला दिले तर आई म्हणतली काय म्हणून.
आई म्हणतरी काय नाही, बरं आणलं. म्हणतरी क्रॉप घेऊ नको, ह्याच घे.
थोडाच गाऊन आणि काहीतरी घेऊन गेला गोळ्याचं. ते बघ तिकडे.
ते बघ, ऍपल बघ. सो सगळा झाला तर चप्पल बघूचा राहुला.
काय नाही खास वाटत हा.
हं?
काय खास वाटत नाही.
बघतो ना ना आवडा. माझ्यासारखी दोन राहते.
बरं घातल्यावर बरं दिसतला.
शर्ट तर घालण्यात नाही.
तुका घेता ह्या माझ्या रोहचा नाही माहिती हा. चला जाऊया दुसरा दुकान. सो आमका इकडचं काहीच माहीत नाही, तरी पण आम्ही शॉपिंग करतलो. फक्त टाइमवर लक्ष द्या, घरात जाऊक 2 तास होयत.
आमच्याकडे कपडे
आम्ही <laughs> शॉपिंग बॅग घेऊन. मासे बघ कशे. माशाचा लोणचा काय लोणचा? माशाचं पण लोणचं असता. हे बा पहिल्यांदाच बघतो माशाचा लोणचा. काही काय बघता, पैसे खरे होत काय खोटे होत? <laughs> ते ठरवतं ना, पैसे खरे होत काय खोटे होत.
हो तर आज बघत होता ना.
कुंडे विचारूया काय कुठं माहित आहे ना प्राइस काय?
घेऊन जातलो.
बघूया ना, असले स्वस्त घेतले हातात. आंबे नाहीत ते.
काय ती?
हे काय आंबाडे एवढे मोठे.
चल का कळली असतं ही घालची दुसरा नाही.
हो त्यांका कळलं असतं. हे फुलं एवढे गावठी बाजार वाटतं आमच्या एवढे भरतात असलो. विचार ना कसे होते ते. दादा कसे दिलात? 1400 रुपये. नवरा
हो. आता केलं करून बघू ना तू.
ना बघू कधी नंतर बघू. आता
हे चांगलं वाटतं ना.
कुडापेक्षा ऑर्डर ड्रेसाचो रेट भेटलेलो आपल्याक. महाग हो. म्हापशाक कपडे घेऊ गेलो. दुकानात नाही नको जाऊया, रस्त्यावर जाऊया. नको
नको
दिव्या असे घेतो घराकडे घालू. म्हापसा फिरान हैसं काहीतरी चांगला दिसला आमका. काय गो सारिका, रस्त्याने शॉपिंग करून हैसं काहीतरी बरा दिसला. विचारा ह्याची विचारा.
या टॉपची प्राइस किती आहे? आणि ते वाले 250 रुपये.
कमी करणार? 220 सांगता.
पण बरंच मला हे
220च्या लायकीक बरे. हे बघ, ह्यो बरं ना चेन वालो.
घेऊया आता एक एक, इतक्या लांब इलवती.
200 रुपये सांगितलं, 200.
हो, 200 200 देता आले घेऊया.
घेऊन काय करू, मला कॉलेजात घालू का जाणार नाही.
200ला दे ना. शी, 150क महाग होतो.
मी नाही मागणी, मी आता परत बघूया. शर्ट नाही वाटणार, शर्ट नाही वाटत.
लय थोडा वेळाने येतो, परत 150क मागतो. ते काम कर, माझ्या त्या पॅन्टवर शोभणार माका दाखव. जीन्सवर टॉप माका हो वाला बरं वाटतं. हो बघ जरा काढतं बरं वाटतं.
ऐकतोय, शर्ट होतो ऐकू. हा.
जीन्स येतं माझी तितकीवर. जरा हातात पकड.
बरे सोड.
पकडा पकड, मी सोडते. हा वा दिव्या, तुका पुण्य लागतं. गोव्याक येऊन काहीतरी काम केलंस तू.
काय सांगता, थांब, सुटला ना? नाही असं काय तुझं ह्या झालं.
नीट नीट सोडा गो. बापरे, मुद्दामच बांधला वाटतं त्यांका. त्या साईडचं सोडा.
अरे कबुतराचा अड्डा नाही हा.
हो, आमका कोण उचली त्यांची पकडलो म्हणा.
हो भेंडी पैसे मागतो दादा.
हो, पैसो नाही देऊन आणखी पुण्य आमका नको.
काय बघतो?
लागलो असा धागो तर झाला. नीट सोड, नीट सोड सारिका. घराकडे घालूक घेऊक बरी आहे तशी. हो, येऊन गेलो असं वाटतं माका.
गेलो येऊन मगाशी.
मग काहीतरी घेऊया.
काय घेतलं? टी शर्टच घेऊ होते.
इकडे बघूया गो पॅन्टी.
हे बघ यांच्या जीन्स.
हम्म.
आणि गौरी ती पण विचारते वाईटच्या बाजूची म्हणजे. कितने की है?
थांब, तीन घेतलं होतं 300 मागे ना.
350 वर 300.
म्हाका वाटलं नुसतं ह्या गो, पण ह्या उघडा शापत मगो.
साईज घे ना तुझी त्यात.
माका किती हा?
किती हवी तुका?
30 सेम.
सेम चाहिए. परत परत एकाच जागेवर येतो आम्ही. हा ड्रेस विचार कसं एवढं खास नाही, वेगळाच आहे.
तो ह्या मस्त आहे ना. हा.
आमका वाटतं मोठं बाजार हा. नवीन दिसता सगळं परत परत.
हे इकडे शर्ट असते ना.
दुकानात जाऊ नको, पैसे आणलो.
तसा घेऊ शकते हो, पण एकच घेऊन घरात जाऊ काय? होय विचार.
चला जाऊया. बाजार बाकी बरं हा कुडापेक्षा ना, म्हणजे घेऊ शकतो काहीतरी खूप.
हा. तुका 2-3 हजार रुपये भेट.
हा पैसे खिशात आहेत पण माका मन जाईना पैसे मोडूचा.
उसका अर्धा तो मागना मागताय ना.
हे मग
आम्ही इल्लो इथे पहिली.
इल्लो.
पहिलीच गेलो होती फळा आणि बघ.
होय फळांच्या इथून गेलो मारा फळांका जरा बघूया.
तू मग मागाशी तो टी शर्ट बघितलं होता, खंय गेलो?
चल भावासिंग काहीतरी कपडे घेऊया, आमका नाही बरं दिसणार.
ज्वेलरी तरी बघ मेहंदी.
बरं दिसणार नाही ते थांबणारच नाही का दुकान.
ऐक ऐक, आपल्या एकदा बरं दिसता ते दुकानदार जेवूक गेले होत. ही बी फळं ती ती दिसत ती पिझ्झावर वगैरे
अगं मागाशी गेलो, पहिलीच गेलो होतो.
ती पहिली.
तसली. नाही कोरोना व्हायरस, कोरोना खाऊ घालता आमका.
अरे पण मगाशी गेलो होती कुठे होय?
दुकानदाराची खपवची भाषा बघ, कोरोना व्हायरस.
गो मगाशी गेलो होती खय?
कोण?
अरे आपण टी शर्ट बघितले ना त्या लाईन.
सो इकडे फळाचं मार्केट आहे वाटतं म्हापशाचं.
देव जाणो. इकडे नाही.
चला जाऊया, 3 वाजता जाऊ का काय पण करून, 5 वाजतले.
हो मेले घेऊकच काय नाही अजून.
आज आपण असं ट्रायलसाठी फिरा गेलो, नंतर येऊया येऊया आपण परत नंतर.
या ना.
आपल्या कळतलं ना कुठून कुठे जाऊचा. आज जरा बाचकाक होता, पाठवतली.
घराकडनं पाठवू दे. तुझं बघू तर रस्ता नवीनच वाटता.
होय.
किती वाजले?
3:30.
बापरे 3:30 झाले आमका इथेच. भेंडी एवढ्या वेळात आपल्याला कितीचा आवडला.
बघते तर आम्ही काहीच तसं घेऊ नाही.
हा काहीच घेऊक नाही हा.
माका फक्त जीन्स घेऊचा, मला सगळं घेतल्यासारखे वाटतं ना. चल.
आम्ही टी शर्ट घेतलं का सगळं वाटतं लागलं.
चला परत परत ताच दिसता.